राज्यातील वाढत्या शेतकरी आत्महत्यांच्या पार्श्वभूमीवर चिखलीत शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी पुत्रांचे आंदोलन. राज्यातील वाढत्या शेतकरी आत्महत्यांच्या पार्श्वभूमीवर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी सहवेदना दिनानिमित्त चिखलीतील शेतकरी पुत्रांनी एक दिवसाचा उपवास करून आंदोलन केले. राज्यभर एकोणीस मार्च रोजी शेतकरी सहवेदना दिवस पाळला जातो. या निमित्ताने चिखलीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन पक्षविरहित आणि सामाजिक स्वरूपाचे होते. विविध पक्षातील शेतकरी पुत्रांनी यात सहभाग घेतला होता. या आंदोलनादरम्यान उपस्थितांनी शेतकऱ्यांच्या समस्या, आत्महत्या आणि कृषी धोरणांबाबत आपले विचार मांडले. भविष्यात संयुक्त लढ्याचे नियोजन करण्यासाठी बैठक घेण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. तसेच आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांना श्रद्धांजलीही अर्पण करण्यात आली.
आली याचं कारण असं, सध्या संख्येनं पाहिलं तर साठ पासष्ट टक्के शेतकरी शेतकऱ्याची संख्या साठ पासष्ट टक्के टक्केवारी आहे. परंतु ज्या ज्यावेळी शेतकऱ्यावर अन्याय होतो त्या त्यावेळी आम्ही पाहतो की प्रत्येक राजकीय पक्षाचे लोक त्याला दुरून पाहतात, सहभाग घेत नाही, सहभाग घ्यावा तो आपला पक्ष काय म्हणेल, याच्यामुळं शेतकऱ्याचं स्वातंत्र्य लांबत चाललं. निखळ ज्यांना शेतकऱ्याबद्दल प्रेम आहे असे सगळे लोक जर एकत्र आले, पक्षाचे जोडे बाजूला काढून जर शेतकरी म्हणून एकत्र आले, शेतकरी मला नाही वाटत शेतकऱ्याचा प्रश्न सुटणार नाही. कारण प्रत्येक पक्षात जवळपास जास्तीत जास्त भरणा शेतकऱ्यांचा आहे. हे सर्वांनी एकत्र यावं. त्याच वेळेस नाही ते एकोणीस मार्च आला म्हणजे सर्व पक्षाचे लोक येतात, फोटो काढण्यासारखे बोलतात, दोन मिनिट त्या दिवशी श्रद्धांजली अर्पण करतात आणि परत एक वर्ष काही शेतकऱ्यांच्या कोणाला घेणं देणं लागत नाही. तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर सर्वांनी एकत्र येऊन हा प्रश्न सुटला पाहिजे. नाही तर कोंबड्याची सभा आणि अध्यक्ष बोक्या तसा हा प्रकार होता कामा नये. कुठेतरी शेतकऱ्यांना आपण पहिले शेतकरी नंतर पक्ष, म्हणून सर्वांनी एकत्र यावं ही सर्वांना विनंती करतो आणि त्या ताकदीत सर्व पक्षातील लोकांनी आपला प्रश्न सोडून घ्यावा आणि परत त्यांना लागलेच आपापल्या पक्षात जायचं तर खुशाल जावं. पण शेतकऱ्याचा प्रश्न सोडून घेण्यासाठी कर्मचाऱ्याच्या युनियन त्या युनियनप्रमाणे एकत्र येऊन हा प्रश्न आपण सोडून घेतला पाहिजे असं मला वाटतं.
एक उपवास अन्नदात्यासाठी हा आजच्या या आंदोलनाचा विषय आहे. जो अन्नदाता या देशातल्या जगातल्या लोकांना अन्न पुरवतो त्याच्यावर आत्महत्येची वेळ आली. ती बिकट अवस्था ज्या व्यवस्थेनं आणली त्या व्यवस्थेला जाग यावा, त्यांच्यापर्यंत आमचा आवाज पोहोचावा, याच्यासाठी महाराष्ट्रभर अनेक सामाजिक कार्यकर्ते राजकीय मतभेद, राजकीय पक्ष विसरून असे उपवास आंदोलन करत आहेत. एकोणावीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीला महाराष्ट्रातली पहिली आत्महत्या झाली. त्या आत्महत्येची नोंद सरकार दरबारी झाली. साहेबराव करपे पाटील या सदन शेतकऱ्याने आत्महत्या केली आणि त्याच्यानंतर सुरू झालं आत्महत्येचं सत्र. काल परवा बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव तालुक्यातील शिवनी हरमाळचे युवा शेतकरी ज्यांना महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार मिळाला असे कैलास नागरे यांनी सुद्धा आत्महत्या केली. त्यांच्यावरती पाळी या व्यवस्थेनं प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणली. त्यांना काहीतरी जाग यावी, त्यांच्यापर्यंत शेतकऱ्यांच्या भावना पोहोचाव्यात, या सहवेदना व्यक्त करण्यासाठी सर्वजण आम्ही आज एकत्र जमलो आहोत. आज या निमित्तानं सामाजिक शेतकरी संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, विविध राजकीय पक्ष असतील, सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित झाले आहेत आणि यातून एक सूर निघाला की यापुढे आपण शेतकऱ्यांचे पुत्र म्हणून, किसान पुत्र म्हणून शेतकऱ्यांच्या समस्यावर आवाज उठवण्यासाठी एकत्र येऊ. ही नांदी आहे शेतकरी जागे झाल्याची आणि ही जी ठिणगी आहे ही आता पेटेल आणि जे जे सत्तेत असतील, जे प्रशासनात असतील, सत्तेत असतील, त्यांना शेतकऱ्यांच्या समस्याकडे भान द्यावं लागेल. हा सूर, हा संदेश यातून द्यायचा आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.